विषय असा आहे तो कथित व्हिडिओ खरा का खोटा हा पहिला शोध घेणं गरजेचं आहे आणि ते पोलीस त्याच्यावर तपास करत आहेत त्याच्या तपासाअंती तो जर व्हिडिओ खरा असेल तो ज्यांनी तो व्हिडिओ केला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो जर व्हिडिओ खोटा असेल तर तो, तो खोटा व्हिडिओ कोणी केला आणि कोणी कशा पद्धतीने प्रसारित केला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे कोणत्या कार्यकर्तेवर गुन्हा दाखल झालेला मी त्याची माहिती घेतलेली आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केलेला आहे त्याचा त्याच्याबरोबर काही संबंध नाही हे फक्त कथित आणि रंजक कहाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून जे काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावर आत्ता बोलणं उचित नाही पण निवडणूक झाल्यानंतर मी निश्चित प्रकारे याच्यावर जे काही माहिती आहे ते खुलासावर करेल पण खुलासा झाल्यानंतर पळताभू थोडी होईल एवढंच मला सांगायचं ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा